पोक्सो अंतर्गत मिळणाऱ्या मदतीच्या लालसेपोटी आदिवासी मुलींचे पालक आपल्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या तक्रारी करण्यासाठी पुढे सरसावतात, असे निंदनीय वक्तव्य ज्यांच्या शाळेत आदिवासी मुलींवर अत्याचार झाला त्या शाळेचे अध्यक्ष तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांनी केलं. या वक्तव्याचे समर्थन सुद्धा काँग्रेसचे विधिमंडळातील उपगटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलंय. त्यानंतर आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या असून आज आमदार विजय वडेट्टीवार व जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांच्या विरोधात चंद्रपुरातील गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. या प्रकरणात जिल्ह्यातील चंद्रपूर, पोंभुर्णा, बल्लारपूर, राजुरा, गोंडपिपरी या पोलीस ठाण्यात आमदार वडेट्टीवार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली. तसंच हे वक्तव्य काँग्रेसच्या विकृत मनोवृत्तीचे द्योतक असून या वक्तव्यामुळे आदिवासी समाजाचा तर अपमान झालाच आहे, शिवाय समस्त स्त्री जातीचा हा घोर अपमान आहे. त्यामुळे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी चंद्रपूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तथा भाजपा नेते देवराव भोंगळे यांनी केली आहे. पैशाच्या लालसेपोटी कोणतेही आई-वडील अशा पद्धतीनं तक्रार करणारच नाहीत. हा आदिवासी समाजाचा, स्त्री जातीचा व त्यासोबतच समस्त पालकांचा अपमान आहे, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी आमदार संजय धोटे, आमदार नाना शामकुळे, महापौर अंजली घोटेकर, सभापती राहुल पावडे, अलका आत्राम, नगरसेविका चंद्रकला सोयाम, शीतल कुळमेथे, सविता कांबळे, छबू वैरागडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
काँग्रेसचे आमदार गटनेते विजय वडेट्टीवार, जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांनी या ठिकाणी प्रेस घेऊन पोक्सो अंतर्गत मिळणाऱ्या मदतीच्या लालसेपोटी आदिवासी मुलींचे पालक आपल्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या तक्रारी करण्यासाठी पुढे सरसावत येत आहे, असं अत्यंत निंदनीय वक्तव्य त्यांनी जे काल त्या ठिकाणी केलं, त्याचा निषेध आज आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून आमची मागणी आहे की आमदार वडेट्टीवार, सुभाष धोटे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा, ही आमची आज प्रमुख मागणी आहे.
काल झालेल्या काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, सुभाष धोटे, बाळूभाऊ धानोरकर हे त्या परिषदेला होते आणि त्यामध्ये जे अत्यंत निंदनीय अशी त्यांनी जे केलेली जी भावना व्यक्त केलेली भावना अतिशय निंदनीय आहे. मीही आदिवासी समाजातून आलेले आहे. आदिवासी समाज कधीच पैशाला विकला गेला नाही, आधीही गेला नाही आणि आताही जाणार नाही. पण त्यांनी अशा मुलींच्या बाबतीत की ज्या मुलींना आई वडिलांच्या तिसऱ्या व्यक्तीवर विश्वास करावा की नाही हे अजून कळलं नाही, त्याच्यावर असा अमानुषपणे बलात्कार अत्याचार झाला आणि त्या बाबतीत हे लोक म्हणतात की आदिवासी समाज हा पैशाला विकला जातो. मग अशा नेत्यांना हे मानवताहीन, ज्यांनी मानवता आपली गमावलेला आहे, माणुसकी गमावलेली आहे आणि असे लोक की ज्यांनी स्वतःला पुढारी समजून घेतात आणि ते म्हणतात की आदिवासी समाज हा पैशाला बळी पडून कार्यवाहीस पुढे जातो आहे. तर हे अतिशय निंदनीय बाब आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी असेल, संपूर्ण जिल्ह्यातील महिला असेल आणि मी एक आदिवासीची मुलगी म्हणून मी अशा पिसाळलेल्या नेत्यांना नेत्यांचा निषेध करते आहे.